स्वतःला मुस्लिम समुदायाचा लोकप्रतिनिधी म्हणून मानायचं, हा सत्ताधारीमध्ये बसलेत ना अब्दुल सत्तार, हसन मुश्रीफ आणि ज्याला या महायुती सरकारने लाथाळलं असा नवाब मलिक, मुस्लिम समुदायाचे राज्यकर्ते जे सत्तेमध्ये आहेत आत्ता, काही कामाचे नाही आहेत. मला एवढं तिघांना एकच सांगायचं आहे, राजकारण करणारे करतील, समाजामध्ये तेढ करणारे नेते समाजामध्ये तेढ घालतील, पण तुम्ही मुस्लिम नेते म्हणून आमच्या मुस्लिम समुदायासाठी आणि सर्व जे दलित मुस्लिम आणि मराठा बांधव जे सर्वसामान्य आहे यांचा तुम्ही विचार न करता फक्त राजकीय हेतूसाठी खुर्चीवर सत्ता प्रस्थापित झालेले आहेत, अशा लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सत्तार साहेब, मुश्रीफ साहेब आणि मलिक साहेब, लाचारी मक्कारी बास करा, समुदायाकडं बघा. आणि माझी एवढीच राज्य सरकारला विनंती आहे की जे काही निर्णय होतात, जे काही घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहे, या सर्व गोष्टीला कुठं ना कुठं हे महायुती सरकार जबाबदार आहे. या गोष्टीची विसर पडता कामा नये आणि याचा उत्तर येणाऱ्या विधानसभेला नक्कीच सर्वसामान्य महाराष्ट्र जनता आणि सर्वसामान्य पुणेकर विशेष करून या ठिकाणी तुम्हाला सडेतोडपणे उत्तर देतील. काय म्हणतात ना, घोडा मैदानामध्ये आहे आणि मैदानामध्ये सर्व बाजी जवळ आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व दिसून येईल, कोण कुठं जात नाही, सगळं बघा भेटन, वेट अँड वॉच. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांचा खरा मुस्लिम मावळा आहे म्हणून तळमळून सांगतोय मी तुम्हाला, हे लक्षात ठेवा. जय शिवराय.